सारे सूरज, सारे सागर,
सारा अंबर, सारे तारे,
उत्सव हो हम सबका जीवन.
संकल्प हमारा है,
बातें सभी के सपनों का लेकर हमें आगे बढ़ना है.
कुछ रचना है, कुछ सचना है, कुछ रचना है, कुछ सचना है, नई राह बनानी है.
सोच नई, संधान नए, कौशल के नए आयाम.
हम जहाँ चले, जिस ओर चले, हम कदम हमारे हो.
आकाश को गाना है,
विश्वास जगाना है,
हर इंद्रधनुष सुंदर जगमग धरती पर लाना है.
कुछ रचना है, कुछ सचना है, कुछ रचना है, कुछ सचना है, कुछ रचना है, कुछ सचना है, नई राह बनानी है.
सारे सूरज, सारे सागर,
सारा अंबर, सारे तारे,
उत्सव हो हम सबका जीवन.
संकल्प हमारा है,
बातें सभी के सपनों का लेकर हमें आगे बढ़ना है.
कुछ रचना है, कुछ सचना है, कुछ रचना है, कुछ सचना है, नई राह बनानी है.
करिअरसाठी थोडंसं आपण आता काहीतरी छोट्या मोठ्या प्रमाणात आपण थिंक करायला लागलो आपण, बरोबर आहे? आपण करिअरसाठी छोट्या मोठ्या गोष्टी थिंक करतो. मग याच्यामध्ये आपल्याला करिअर करता येऊ शकतं का? इंजिनिअरिंगमध्ये आपल्याला करिअर करता येऊ शकतं का? या क्षेत्रामध्ये जे इंजिनिअरिंगमध्ये आपण करतो त्या इंजिनिअरिंगमध्ये आपल्याला करिअर करता येऊ शकतं का? याचा आपण ओनर बनू शकतो का? अशा अर्थाने जो थिंक करणारा घटक म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं तो BISचा मुख्य हेतू आहे. म्हणजे एक तर जॉब करण्याच्या अनुषंगाने, एक तर ओनरच्या अनुषंगाने आपण हा विचार करू शकतो. अशा अर्थाने उदाहरणार्थ आपण भाकरी करतो, बरोबर आहे? भाकरी ही परंपरेने आलेली आहे. आपल्या आजीकडून आई पुढे आली, आईकडून आपल्या पुढे आली, बरोबर आहे का? आता भाकरीची प्रक्रिया सांगितलं की उदाहरणार्थ आता पीठ टाकलं तरी सांगाल की भाकरीला काय काय लागतं, किती पीठ लागतं, किती मळावं लागतं, लोट काढायचं का आधी पीठ मळायचं का, किती पाणी टाकायचं, ह्या गोष्टी आपल्याला प्रमाण माहिती आहे ना, किती पीठ घेतल्यावर किती पाणी लागणार हे आपल्याला प्रमाण माहिती आहे. पण ही पाईप बनवत असताना ह्याला एक काहीतरी लिखित स्वरूपात लागतं, बरोबर आहे? तर ते लिखित आता मार्केटमध्ये अशी बरीचशी लोक आहेत की ह्या डुप्लिकेट लोगो छापतात, त्याच्यामध्ये CML number, कदाचित काही कंपन्या पण काही म्हणतो कदाचित काही कंपन्या काय करतात, उदाहरणार्थ आता यांच्याकडे 5 इंच
लागणारी पाईप आहे. ही पूर्ण प्रकारचे लहान मोठा म्हणजे असं एक साईज वाईज बनते पाईप. प्रोडक्शन जी जी काय पाहिजे आपली शेतकऱ्याला कसं आहे, वेगवेगळ्या नमुन्याची पाईप लागते. कुणाला 2 इंची लागते, कुणाला 4 इंची लागते, अशा प्रकारे पाईप बनते.
किती आपण किती बनवतो
पर डे म्हणजे एक तासाला किमान एक 700 किलो प्रोडक्शन एक तासाला, म्हणजे साईज वाईज.
साईज काय, किती किती साईजचे बनवतो आपण?
साईज आपल्या इकडे कसे आहे 2 इंची 63 ते म्हणजे एक 250 mm.
हे
स्टार्टिंग आपण काय करतो, इथं टाकतो आपण,
अच्छा,
हे टाकतो.
हे पावडर याच्यामध्ये टाकलं जातं. हे कच्चं मटेरियल आहे, रॉ मटेरियल.
हा कच्चं मटेरियल यातून वर घेतलं जातं
ओके.
या ह्याच्यामध्ये, आणि तिथं परत खाली येते, तिथं पूर्ण तिथं हीट होते, मिक्स होते.
वरचं मिक्सचर आहे.
हां, खाली मिक्सर, त्याच्यावर तिथून खाली सुटतो, खाली मिक्सर आहे आणि हे कुलिंग होते, थंड होते. आपलं 120 टेम्परेचरला तो मटेरियल मिक्स होतो. तिथून खाली घेतलं ना, तिथे 35-40 टेम्परेचर, 35-40 टेम्परेचरला नंतर ह्याच्यात इथं येते, इथं पडतं.
पावडरमध्येच.
हां, पावडर. ह्याला चाळणी आहे आता.
हो, पावडरमध्येच येऊन परत त्याला चाळणी करून घेतलं जातं.
चाळणी करून पुढे.
त्या बाजूला जा, त्या बाजूला. वन पॅक कॅल्शियम, zinc, calcium वगैरे सगळं बॅच केलेली असते ना, त्याच्या घर्षणाने हिट होते झालेलं असते, घर्षण होऊन.
गिरणीसारखं जसं जातं फिरल्यानंतर होतं तसं. हा.
हिटर नाही किंवा काय नाही, खाली मोटर आहे, ह्या मोटरच्या साईडला फिरलं ना, ते घर्षण होऊन हिटिंग येते त्याला, गरम होतं मटेरियल. तिथून परत खाली डिस्चार्ज होऊन खाली हे सगळं व्हॅक्युमच्या साईड आहे, हे वर यायचं.
कंटिन्यू.
माल आहे पुढे म्हणजे थंड झालेला आहे, इथे येतो. इथे येतो माल. नाही, पुढं सरकतो. इथं कमी कमी आपण एक 200 टेम्परेचर येतात. 200 टेम्परेचरला हे मेल्ट होऊन पुढं.
सर, ते टेम्परेचर कसं वाढवलं जातं ते सांगा.
ठीक आहे, इथं हे कमी जास्त करू शकतो आपण.
मग ते मध्ये हिटर आहे का काय?
हा, हिटर आहे.
इथे हिटर आहे.
हा, हिटर आहे, तिथं कंट्रोलिंग आहे, कंट्रोलिंग. आणि नाही चालू.
टेम्परेचरची रेंज कमी जास्त करू शकतो मशीनवर.
हा, मशीन.
चालू कर.
थोडं बाजूला सरका ना. चालू झालं बघा हिटर, तापमान वाढलं.
अरे, तुमच्या आवश्यकतेनुसार हे चेंज करू शकता.
पाईप किती इंची पाहिजे इथं आहे मेन.
7 इंची पाहिजे, 5 इंची पाहिजे, 4 इंची पाहिजे. हे बदललं की मटेरियल सेमच राहणार.
फक्त जी जे साईज पाहिजे.
फक्त साईज जे पाहिजे ते तुम्ही ही मशीन कशी?
ती पुढं पेंट होत.
हे ह्याच्यातून बुडून निघते का ह्या पेंटमधनं?
हो, पेंट मधून.
बुडून निघते.
हा, ते पेंटमधलं बुडल्याशिवाय ती म्हणजे शिक्का येणार होती. नंतर इथं कट होत, हे असं शिक्का येणार.
मला शिक्षकांना माहिती सांगितलेली नाही आवडणार, मला मुलांना माहिती पाहिजे पाहिजे.
हे
आणि शिक्षकांनी थोडंसं मुलांमध्ये आणि हे करा, अशी स्पेशल माहिती द्या त्यांना. इकडे मुलांना माहिती सांगा.
हे ते मशीन पेंट करते ती. आपल्याला जी साईज पाहिजे ना त्या साईजनुसार ती KGला
सांगा.
15 KGला रेड, 6 KGला ग्रे रेड.
हो का, हे सॉकेट हे कपलिंग पण नाही, एकामध्ये एक पाईप घालतो ना आपण, त्यासाठी ते मशीन आहे ती बनवणे थोडं मोठं. हे जी
हे सगळे एकमेकाचे तोंड एकमेकामध्ये बसतात.
ह्याची ओडी 90 mm आहे, ह्याची 90 10 90 20 असते. एकात एक पाईप बसण्यासाठी हे बनवलं आहे पूर्ण पाईप.
म्हणजे प्रेशर देतात त्याला आपण पाईपला.
हो,
पाईप तयार झाल्यानंतर सगळं झाल्यानंतर
पाईप तयार झाल्यानंतर आपल्याला पाईप टेस्टिंग म्हणजे ओके झालंय का नाही
हे टेस्टिंग युनिट आहे फक्त पाईपचं,
स्ट्रेंथ बघण्यासाठी का?
हा ते बघ.
स्ट्रेंथचं बघण्यासाठी त्याचे
ते नॉर्मल वॉटर असतं का?
हॉट वॉटर असते.
आपण IS पाहिला, IS नुसार या ठिकाणी होत आहे का?
म्हणजे हे IS हे पाईप बरोबर निघाले प्रोडक्शन.
हे मशीन काय करतं?
प्रेशर
हे प्रेशर टेस्टिंग आहे. वेगवेगळ्या मशीन आहेत परत इम्पॅक्ट टेस्ट सगळ्या मशीन आहेत असे ऑइल
समोर या, समोर एक मिनिट, अरे समोर या, समोर ते आणि इथे येऊन ते टेस्ट करणार तो. म्हणून ह्यांना कंटिन्यू ह्यांना पण टेस्टिंग करावं लागतं, ह्यांना पण स्वतः यांना जे
प्रत्येक दिवसाचं प्रोडक्शनचं प्रत्येक दिवशी आम्ही टेस्टिंग करावंच लागते आम्हाला.
करावीच लागते त्यांना, ती टेस्टिंग त्यांना करावीच लागते. नाही केली जर ह्यांचं मार्केटमध्ये गेलं आणि त्याच्यामध्ये काही फॉल्ट आला तर मार्केटमध्ये तो पीस गेला आणि तो BISच्या लक्षात आलं ते म्हणजे कुठेही मार्केटमध्ये, तर तो यांच्यावर काय.